Parbhani येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरील दगडफेक आणि संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना या निषेधार्थ आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झाला आहे. त्या निषेधार्थ विविध आंबेडकरी संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली गेली. दरम्यान आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय ते तहसील कार्यालय अशी निषेध रॅली काढण्यात आली. परभणी येथे एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक केली होती. तसेच तेथील संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस करण्यात आली होती. त्यानंतर संबंध परभणी शहरात जनक्षोभ उसळला होता आणि या प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्यास अटक करण्यात आली. पोलिसांच्या कोठडीत असताना त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. हा मृत्यू नैसर्गिक नसून त्याला ठार मारण्यात आलं असल्याचा आरोप करीत पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब चासकर, पी आर पीचे जिल्हा महासचिव शंकर जमदाडे, पी आर पीच्या महिला अध्यक्षा मीनाताई अलिंग, संदीप खांबे, प्रमोद इंगळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या प्रसंगी राजाभाऊ चव्हाण यांनी सोमनाथ सूर्यवंशी याचा नैसर्गिक मृत्यू झालेला नसून तो अनैसर्गिक मृत्यू आहे. पोलिसी मारहाणीमुळे सोमनाथ दगावला आहे. याची चौकशी करून पोलीस अधीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि तपासी अंमलदार यांना बडतर्फ करावे. पुतळ्यावर दगडफेक करणाऱ्यांमागील मास्टर ऑफ माइंडचा शोध घ्यावा, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला. तर आबासाहेब चासकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू नसून खूनच झालेला आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही हे आंदोलन करीत आहोत. जर सोमनाथच्या मारेकऱ्यांना अटक झाली नाही तर राज्यभर जनक्षोभ उसळेल असा इशारा दिला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, राज महाराजांचा, माता जिजाऊंचा, माता रमाईंचा. जातीवादी मुर्दाबाद, मुर्दाबाद. जातीवादावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जातीवादावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. परभणी पोलीस प्रशासन मुर्दाबाद. परभणी पोलीस प्रशासन मुर्दाबाद. अरे जातीवादी नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे जातीवादी नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जातीवादी मुर्दाबाद, मुर्दाबाद.